नमस्ते, खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या या चॅनलवरती. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. या आध्यात्मिक उत्सवात नऊ दिवस नऊ रंग धारण केले जातात, त्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आजच्या माझ्या व्हिडिओतून नऊ रंगांची महती मी कवितेतून व्यक्त केली आहे. ऐकूयात तर नऊ रंगांच्या नऊ कविता. रंग पिवळा. श्रीकृष्णाने जाणली महती पितांबर धारण करुणी. श्रीकृष्णाने जाणली महती पितांबर धारण करुणी. वैभव सौभाग्याबरोबर हळदी कुंकवांचा सोबती. वैभव सौभाग्याबरोबर हळदी कुंकवाचा सोबती. महाराष्ट्राचे दैवत खंडेराया. महाराष्ट्राचे दैवत खंडेरायाचा भंडारा अंगाअंगावर खेळती. पिवळीच झेंडूची फुले, पिवळीच झेंडूची फुले शोभतात घटावरती, शोभतात घटावरती. रंग हिरवा आजचा. माय भवानीच्या कृपेची हिरवळ आज दाटली. माय भवानीच्या कृपेची हिरवळ आज दाटली. आरोग्य सौख्य समृद्धीने सृष्टी आज मोहरली. निसर्गाची आज आम्ही हिरवी शाल पांघरली. निसर्गाची आज आम्ही हिरवी शाल पांघरली. शांतता आणि प्रगती दश दिशांना बहरली. शांतता आणि प्रगती दश दिशांना बहरली. हिरवाईत दाटून आली चैतन्य ऐक्याची सावली, चैतन्य ऐक्याची सावली. आजचा रंग काळा, करडा. सर्वांपेक्षा वेगळा रंग माझा काळा. करडा आहे हो माझाच भाऊजुळा, करडा आहे हो माझाच भाऊजुळा. संजीवनी देऊन फुलवितो वसुंधरेला घन काळा. संजीवनी देऊन फुलवितो वसुंधरेला रंग काळा. साऱ्या जगाला उद्धारितो पंढरीचा विठू सावळा. साऱ्या जगाला उद्धारितो पंढरीचा विठू सावळा. सुमधुर कंठस्नान घालिते काळीच रे कोकिळा. जीवनचक्राचा संचालक, जीवनचक्राचा संचालक आहे श्रीकृष्ण काळा. गोंडस बाळाच्या गाली देता, गोंडस बाळाच्या गाली देता दृष्टीचा काजळाचा टिळा. विद्येची आराधना करतो, विद्येची आराधना करतो काळाच शाळेमधला फळा, काळाच शाळेमधला फळा. उदरात फुलते मोत्यांची रास, उदरात फुलते मोत्यांची रास. त्या भूमातेचाही रंग काळा, त्या भूमातेचाही रंग काळा. आजचा रंग केशरी. केशरी रंगाचा भलताच आहे मान. केशरी रंगाचा भलताच आहे मान. गुणांनी आपल्या आहे तिरंग्यामध्ये विराजमान. गुणांनी आपल्या आहे तिरंग्यामध्ये विराजमान. शौर्य आणि साहसाने, शौर्य आणि साहसाने केशरी रंगच आहे बलवान, केशरी रंगच आहे बलवान.
रंग आजचा पांढरा सप्तरंगांना सामावून घेतो, सप्तरंगांना सामावून घेतो. निरागस रंग पांढरा, निरागस रंग पांढरा. विद्यादेवी सरस्वतीचा, विद्यादेवी सरस्वतीचा खुलवतो रंग हासरा, खुलवतो रंग हासरा. सात्विक अन पारदर्शकतेचा, सात्विक अन पारदर्शकतेचा अर्थ कळतो खरा, सात्विक अन पारदर्शकतेचा अर्थ कळतो खरा. ध्वज तिरंगा वा असो चंद्र, ध्वज तिरंगा वा असो चंद्र, खुलवतो जीवन रंग साजरा, खुलवतो जीवन रंग साजरा, खुलवतो जीवन रंग पांढरा साजरा. धन्यवाद.